आणि आपण आता तिट्ट्यावरती टुरिस्टची गाडी आहे तिकडे. आणि यावर्षीचा आता टुरिझमचा सीझन चालू झालेला आहे. पावसानंतर कोकणात पावसाळा संपत आला आता जवळपास. गणपती झाले, नवरात्रीपासून आता पुढचा मे महिना. आणि बघा, समोरच गाड्या आहेत टुरिस्टच्या. नमस्कार, मी Sandeep Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा स्वागत. आत्ता गणपती उत्सव चालू आहे गावाकडे, म्हणजे 11 दिवसाचे गणपती गेले, पण अजूनही 21 दिवसाचे बाप्पा काही ठिकाणी विराजमान आहेत. आणि मी आता चाललो आहे कासार्डे गावामधल्या जांभूळ गावामध्ये, जांभूळगाव म्हणजे जांभूळवाडीमध्ये. आणि त्या ठिकाणी एक गणेश कोंड आहे, पुरातन अशी गणेश कोंड आहे आणि ऐतिहासिक म्हणजे ऐतिहासिक संदर्भ आहे त्याला, म्हणजे खूप पुरातन अशी आहे. कारण त्याच्या कासार्डे गावामध्ये ना पोखरबावीसुद्धा आहेत, म्हणजे 2 पोखरबावी आहेत. आणि ही गणेश कोंडसुद्धा नैसर्गिकच आहे म्हणतात, पण ती पुरातन आहे, म्हणजे वर्षानुवर्ष त्या जांभूळवाडीतील किंवा आजूबाजूच्या परिसरातील गणपतींचं विसर्जन त्या ठिकाणी होतं. त्यामुळे या कोंडीला गणेश कोंड असं नाव आहे. आणि सुंदर असं म्हणतात ना की एक वेगळं ठिकाण आहे आणि भरपूर वर्ष मला ऐकून माहिती आहे. तर म्हटलं गणेश कोंड कशी आहे ती बघूया आणि तुम्हाला पण दाखवूया कशा प्रकारे, कारण या अशा ज्या जागा असतात ना आपल्या कोकणातल्या, त्या पिढ्यानपिढ्या त्याचा वापर केला जातो अशा म्हणजे वेगवेगळ्या कारणासाठी, आणि त्याचा ऐतिहासिक संदर्भ पण वेगवेगळा असतो. तर त्या गणेश कोंडीबद्दल आपण माहितीसुद्धा घेऊया, काय कशा प्रकारे ती कोंड आहे ती बघूया. आणि त्याच्यानंतर 21 दिवसाचे बाप्पासुद्धा आपण बघणार आहोत, कारण जांभूळवाडीमध्ये जोशी यांच्या घरी 21 दिवसाचे बाप्पा विराजमान आहेत आणि त्याचं म्हणजे त्या बाप्पाचं सुद्धा दर्शन घेऊया. आणि ह्या संपूर्ण एपिसोडमध्ये तुम्हाला जांभूळवाडी, जांभूळगाव परिसर बघायला मिळेल. तर आता आपण पाहूया कशा प्रकारे गणेश कोंड आहे ते, नंतर घेऊया बाप्पाचं दर्शन. आणि कराळेवालपासून फक्त 100 मीटर बाजूला आल्यानंतर आपण पोहोचतोय गणेश कुंडाकडे. एकदम सपाट माळ आहे आणि इथलं गणेश कुंड.
हा आमचा शेजारीच आहे भाऊ.
आणि जांभूळवाड्यातले सगळे राखणे.
हा.
ढोरा काय तुमची?
ढोरा आमचे ढोरा नाहीत, म्हशी होत.
मग म्हशी आहेत काय ती?
म्हशी हा तो बघा तिकडे खाली होत.
हे काय इकडे खाली
तिकडे नाही एक आबा बागडी खाली बसलेलो हा.
त्या बाजूला ना? हा तिकडे बघ ते.
तो पण घ्यावा काढून तो राखणे त्या काय एकटे बाजू ठेवू नको.
होय, तिकडे पण ते बघा सगळे, म्हणजे अजून पण गुरं आहात त्यांच्याकडे.
हे गणेश घाट बांधून घेतला आपण.
हां, गणेश घाट ना.
हां.
आपण आलोय गणेश कोंडवरती आणि गणेश कोंड आहे इकडे. आणि हे सगळे जांभूळवाडीतले ग्रामस्थ माझ्यावर आहेत इकडे, आणि बाबू तिल्लोटकर आणि बाकीचे सगळे ग्रामस्थ इकडे.
आणि आपली म्हणजे गुरंढोरं घेऊन इकडे तुम्ही इकडे सगळे चरूसाठीच येतात ना रोज?
हा, चरूसाठी देतात. ती काय गुरु आहेत आमची इकडे, तिकडे रेडका बिरका तिकडे.
ही जांभळ इकडे बाजू, हां बाजू जांभूळवाडी. आता जरा गणेश कोंडीबद्दल माहिती सांगा आहे.
नमस्कार, मी आहे तंटामुक्ती अध्यक्ष कासार्डे बाबू तिर्लोटकर आणि माझ्या वाडीतले ज्येष्ठ सहकारी श्रीधर लाट, हे रेल्वेतून रिटायर, वाडी प्रमुखांचे चिरंजीव सत्यवान लाट, रमाकांत लाट.
हम्म, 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 हम्म.
हे जांभूळवाडी, कासार्डे जांभूळवाडी येथे हे निसर्गनिर्मित पहिल्यापासून पिढ्यानपिढ्या पारंपरिक हा गणेश घाट आहे, म्हणजे गणेश कोंड म्हणतो याला या भागामध्ये.
हां बरोबर.
आणि इथे गणपती विसर्जन सगळ्या म्हणजे सर्व सणातले जे पिढ्यानपिढ्या पारंपरिक जेवढे काय 1.5 दिवस, 5 दिवस, 7 दिवस, 11 दिवस, 21 दिवस जे गणपती असतात ते इथे विसर्जन केलं जातं.
हां, देवीचं विसर्जन पण इकडे होतं ना नवरात्री?
हो, आणि
हा, देवीचं पण विसर्जन.
हां,
देवीचं गौरी मातेचं पण विसर्जन इथे केलं जातं. इथनं गौरी पाणी ते घेऊन पारंपरिकपणे पूजन करून घेऊन नेतात वाडीतले लोक.
नवरात्रीचं पण होतं. हां हां.
आणि विशेष म्हणजे कासार्डे तिठ्यावरील जो सिद्धिविनायक नवरात्र उत्सव मंडळ आहे त्या देवीचं पण विसर्जन इथेच केलं जातं.
हं, हं, हं. हां,
आणि इथे तसं हे धुण्या बिण्यासाठी किंवा इतर वापरासाठी हे पाणी वापरलं जात नाही.
म्हणजे पवित्र स्थान आहे.
पवित्र स्थान आहे हे गंगे मातेचं आणि इथे निसर्गनिर्मित तो झरा आहे गंगा मातेचा, इथे उगम इथून आहे.
हं, हं. जरा ह्याच्या म्हणजे उगम इकडूनच आहे सगळा. हां.
आणि अलीकडे हे गणेश घाट ग्रामपंचायत कासार्डे ग्रामपंचायत माध्यमातून फंड घेऊन हा आता कट्टा गणेश घाट बांधलेला आहे आणि हे कंपाऊंड त्याला बाउंड्री वॉल पण टाकलेलं आहे.
हं, हं. हां,
भविष्यात त्याचा अजून आम्हाला हे स्थळ व्यवस्थित ऐतिहासिक असं बनवायचं आहे, सुंदर बाजू तसा पोकरबाव हे एक स्थळ आहे ब्राह्मणाचं असं म्हणतात.
बरोबर. आता इकडे बाजूला पोकरबाव आहे ना, म्हणजे पोकरबावचा आणि याचा काय संबंध आहे का, की हे नैसर्गिक आहे?
इथे पाण्याचं स्तोत्र आहे, त्याच्या खाली दक्षिणेच्या बाजूला कासार्डे ब्राह्मणदेव ते स्थळ आहे.
म्हणजे पाण्याचं स्थान आहे सगळं. हां, तिकडे खाली. हं, हं.
त्यापुढे आमचं गवळदेवचं इथे मध्यंतरी एक स्थळ आहे.
हां.
असा म्हणजे एक पहिल्या जे जुने पारंपरिक लोक, म्हातारे लोक म्हणायचा एक धार्मिक भाग हा जो जमिनीचा पट्टा आहे, याच्यामध्ये भूगर्भात पाणी व साठा वगैरे मोठा आहे.
हं. बरोबर. म्हणजे आता सध्या याचा वापर फक्त विसर्जनासाठी होतो आणि पूर्वी पाणी शेतीसाठी वापरलं जायचं ना?
आणि सध्या इथे फक्त विसर्जन हा, आणि हे पाणी आहे खाली बाजूला एक ह्याच्यासाठी इथल्या रहिवाशांसाठी पाण्याची जल योजना टाकी पण निर्माण केलेली आहे तिकडे, त्याला पण पाण्याचा साठा आहे, काही तांत्रिक कारणामुळे ती बंद आहे.
हां. हां, हे समोर. हां, बरोबर. हं, हं. हां, पण म्हणजे
इकडे गुराखी गाई गुरं घेऊन येतात, त्यांना पण पाण्याची चांगली सोय होते खाली याच्या खाली.
बरोबर.
आणि हे स्थळ उंच आहे असं.
आणि म्हणजे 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 म्हणतात पुरातनच आहे सगळं, म्हणजे पिढ्यानपिढ्या.
हो, हे पुरातन आहे पहिल्यापासून इथेच होतात.
म्हणजे तुमचं सगळ्यांचे विसर्जन इकडेच होतं गणपती. ओके.
या पूर्ण वाडीचे तिठ्यापासून कासार्डे तिठ्यापासूनचे सर्व जेवढे गणपती
म्हणजे जांभळवाडी आणि कुठची वाडी?
नकासवाडी.
मूर्ती, देवी, नकाशेवाडी, कासार्डे तिठ्ठा आहे, ते बरेचसे म्हणजे बहुतेक हो इकडे विसर्जन होतं.
नकाशेवाडी, जांभळवाडी आणि कासार तिठा. हां, म्हणजे जवळपास 150-200 गणपती इकडे विसर्जित होतात. ओके, म्हणजे हां, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
मस्त माहिती भेटली आणि सुंदर ठिकाण आहे. गणेश कोंड बघायची होती मला.
हे ऐतिहासिक आहे, कारण हे सगळा कासारड्यातला ऐतिहासिक परिसरामध्येच ही गणेश कोंड आहे.
पाणी कमी झालंय थोडं.
बाजूला इकडे पोखरबाव, इकडे एक दोन 400-500 मीटर होते आणि दुसरी पोखरबाव आहे ती इथून साधारण 1-1.5 किलोमीटर होती. तर असं ऐतिहासिक आहे आणि हे पहिल्यापासून निसर्ग निर्मितच आहे ना, म्हणजे बरोबर.
निसर्ग निर्मित आहे ते. आम्ही आता फक्त डेव्हलप केलं थोडंसं शासनाचा निधी घेऊन.
फक्त तुम्ही आता सुशोभीकरण करा. ओके, होय होय.
थोडं गणपती ठेवायसाठी वगैरे असं.
आता व्यवस्थित पायऱ्या बिरे भरल्या. आता आपण चाललोय गणेश कोंडीमध्ये.
तर आता खाली जाऊन पण बघूया.
ही अशी मस्त कोंड आहे आणि शुद्ध पाणी आहे. हे बघा, हे विसर्जन झाले गणपती पण काही दिसतात इकडे खाली. एकदम शुद्ध स्वच्छ पाणी असलेलं कोंड, ऐतिहासिक अशी आहे, कारण हे पहिल्यापासून आहे, म्हणजे पिढ्यानपिढ्या त्यांचं गणेश विसर्जन होतं. म्हणजे आपली अशी काही ठिकाणं आहेत ना कोकणात जी पिढ्यानपिढ्या त्याचा वापर, आणि हा इथे पवित्र स्थान आहे, म्हणजे इथे कुठचीही घाण केली जात नाही, शुद्ध पाणी इथलं फक्त विसर्जनासाठी वापरतो, म्हणजे दैविक कामासाठी. आणि मासे बिशे बघा मस्त वाटतं इकडे, छोटे छोटे मासे आहेत. अशा प्रकारे आपण कासार्डे गावातली गणेश कोंड बघितली. आणि विशेष म्हणजे एवढीच ही मोठी कोंड आहे, बाजूबाजूला मोठा प्रवाह असा नाही आहे, म्हणजे छोटा इथे झरा आहे कुठेतरी आतमध्ये, पण कोंड बाग एवढी मोठी आहे, मोठा आकार आहे. त्यांनी सध्या डेव्हलप केलेला आहे, मस्त कंपाऊंड केलं आहे, म्हणजे वॉल बांधली आहे आणि हे पण बनलं.
सत्यनारायणच्या पूजेचं विसर्जन सामान पण इथे विसर्जन करतात.
फक्त दैवी काम ना, हां, दैवी कामासाठी वापर होतोस, पवित्र स्थान, बरोबर.
दैविक धार्मिक फक्त.
बाकी स्वच्छता पाळली जाते. आणि इकडे यांनी घाट बांधला आहे गणपतीसाठी, 150-200 गणपतीचं विसर्जन इकडे होतं कासार्डे गावातलं. चला, अशा प्रकारे आहे ऐतिहासिक पुरातन गणेश कोंड.
टॉनिक नाचण्या सोडना मुळात नाही, तू येत नाही.
पिढ्यानपिढ्या या ठिकाणी गणेश विसर्जन होतं, म्हणून गणेश कोंड म्हणतो याला. गणपती विसर्जन, कासार्डे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग.
जा जा.
चला, ते आंघोळ करतात तिकडे, खोल पाणी आहे, बघूया किती खोल आहे ते. मारावडी, अरे वा, तिकडे किती पाणी आहे?
आता पाणी दाखवते हा तुमका.
हां हां,
बुडून दाखव.
ते पूर्ण बुडाले
लय खाली गेलो.
एकदम खाली ना, हात पण दिसत नाही.
होय, आता येऊ काही
ते बघा, म्हणजे एक हात
एक पुरुषचे वर पाणी आहे.
बघितलात
ए बरोबर, 10-12 फूट पाणी आहे.
होय,
मग
आता कमी झाला, पहिले लेवलला असतं,
हो
कमी ह्या लेवलला असा, ह्या कट्ट्याच्या लेवलला पाऊस तर गेलो ना,
कटाच्या लेवलला असतं.
हां, ह्या लेवलला पाणी होतं ना, विसर्जनच्या वेळी मग पाणी होतं त्यावर.
ह्या लेवलला. हा, सर्व ना चालू
हो, एवढा होता विसर.
हां बरोबर, पाणी मस्त स्वच्छ आणि असंच पाणी असतं ना वर्षभरामध्ये.
झाला. काय म्हणजे तू बाहेरचा पाणी घ्यायला हा पावसा खजूर होणार नाही या.
हां, एकदम स्वच्छ पाणी.
किती पाऊस पडवते
हे पायरी होत. हे बघा, ही लास्ट पायरी.
माझ्यावर फवारणी करूची
ही लास्ट पायरी ना? हां हां हां, मस्त स्वच्छ पाणी आहे.
ही बघा,
हे कधी किती पाऊस पडला तर पाणी खजूर होत नाही.
ही लास्ट.
होय, ते स्वच्छ वाटतं, काचावरचं पाणी एकदम मस्त.
कधी खजूर होत नाही, किती पाऊस पडू दे.
चला, अशी आंघोळ पण केली आता इकडे हे कामं केल्यानंतर.
आणि आजूबाजूचा परिसर बघा, एकदम सपाट एक लेवल माळ आहे, जांभूळवाडीचा माळ. ही शेती होती पूर्ण, म्हणजे शेती आहे पूर्ण इकडे. आता कमी जास्त प्रमाणात शेती केली जाते, पण शेती आहे. हरण बिरण बघा जबरदस्त. तर आता आपण चाललोय जांभूळवाडीमध्ये, 21 दिवसाचा एक बाप्पा आहे तो बघायला चाललोय. पुन्हा हायवेवरती आलो कराळे हॉल. आणि आता आपण आलोय जांभूळवाडी, दीपक जोशी यांच्या घरी. यांच्या घरी 21 दिवस बाप्पा आहे. म्हणजे त्यांचा नवस होता, त्या नवसानिमित्त तर आपण दर्शन घेऊया. हे बाळा जोशी यांचं घर, सुंदर मूर्ती. मूर्ती कोणाकडची?
मूर्ती दाबवाडी, सुतार, कासार्डे दाबवाडी.
दाभोडी. हां, छान. आपल्याबरोबर पार्थ जोशी आणि त्याची फॅमिली आहे संपूर्ण इकडे. आता यावर्षी 21 दिवस पहिल्यांदा ठेवलं ना तुम्ही?
होय होय.
आणि कशाबद्दल म्हणजे असं, म्हणजे असं स्पेशल नवस असं नाही, मनातली इच्छा पूर्ण होणार ते.
नाही, अशीच आमची इच्छा होती फक्त, बाकी काय नाही. नाही. होय, मनातली इच्छा फक्त.
ओके, तर यावर्षी पहिल्यांदा त्यांनी.
हा आहे पार्थ दीपक जोशी, दीपक धोंडू जोशी यांचा हा गणपती. जांभूळवाडीतले ते एक सन्माननीय सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि ते त्यांचं काहीतरी मनोकामना होती, त्या निमित्ताने त्यांनी 21 दिवस हा गणपती
हां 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 हां, म्हणजे तुम्ही गेल्या वर्षी ठरवलं यांनी?
होय,
हा गेल्या वर्षी
तुम्ही
गेल्या वर्षी
ठरवलं, तर त्यांनी हा
गेल्या वर्षी ठरवलं होतं. हां,
होय.
ठेवलेला आहे गणपती. या त्याच्या दोन बहिणी आहेत, ही त्याची एक काकू आहे आणि ग्रामपंचायत सदस्य बाळा जोशी त्यांचे ते चुलते आहेत, दीपक धोंडू जोशी.
ओके. हां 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 हां. मग 21 दिवसात जर इकडे आलात तर नक्की यांच्या गणपतीच्या दर्शनासाठी या
हा एक सुंदर असं मूर्ती आहे. याचे मूर्तिकार आहेत कासार्डे दाबवाडीतले पांचाळ आणि पार्थ आणि दर्शनाने चांगल्या प्रकारे त्याचं डेकोरेशन केलेलं आहे.
जांभवाडीमध्ये. हां, बरोबर.
21 दिवस आहे गणपती आहे, तर ज्यांना ज्या भाविकांना दर्शन कोणाला अजून घ्यायचं असेल तर येऊ शकतात इथे.
आणि रोज आरती बिरती इकडे वाडीतली मिळत.
हो, इथे दुपारी आरती होते 12:30 1ला आणि रात्री रोज
हां,
रात्री 8.
8 वाजता आरती करतात इथे.
ओके.
अशा प्रकारे यांचा 21 दिवस बाप्पा आहे.
त्यांची गौरी माता पण असते, पण त्याचं आता गौरी विसर्जनाच्या मुहूर्तावर त्यांनी विसर्जन केलेलं आहे.
बरोबर बरोबर. 21 दिवसाचा बाप्पा यांच्या घरी विराजमान आहे या दर्शनाला. चला, धन्यवाद.
Thank you.
आणि सुंदर अशी जांभूळगाव, जांभूळवाडी.